सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. शनी आणि चंद्र या ग्रहांच्या युतीचा अभ्यास मागच्या भागात आपण केला. आज आपण राहू आणि मंगळ या दोन ग्रहांच्या युतीकडे येऊ. राहू आणि मंगळ या ग्रहांच्या युतीला अंगारक योग असं म्हणतात. या योगामध्ये आयुष्यामध्ये अत्यंत चित्रविचित्र घटनांचा अभ्यास केला जातो. हा योग जो आहे हा जीवनामध्ये परिवर्तनाचे योग आणतो. राहू आणि मंगळ हे दोन ग्रह जेव्हा पत्रिकेमध्ये कुठल्याही स्थानामध्ये असतात तेव्हा त्या व्यक्तिमत्वामध्ये, त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडवतात. अंगारक योग असं म्हटलेलं आहे याला. हा योग अतिशय प्रभावी ठरतो काही वेळा, तर काही वेळा अत्यंत घातकही ठरतो. यानंतरच्या काही भागामध्ये राहू आणि मंगळ या दोन ग्रहांची युती कशी प्रभाव टाकते त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर, त्याच्या आयुष्यावर, त्याच्या जीवनात घडणाऱ्या काही घडामोडी ह्या राहू मंगळ प्रभावित असतील तर त्या कशा घडतील याचा आपण अभ्यास करू. राहू मंगळ युतीला अंगारक योग असं म्हणतात. अंगारक योगामध्ये मंगळाबरोबर जेव्हा राहू येतो तेव्हा त्या व्यक्तीच्या मानसिकतेमध्येही काही बदल होतात. अत्यंत आक्रमक मानसिकता, अत्यंत अनपेक्षित मोठ्या घडामोडीही पत्रिकेतल्या राहू मंगळ युतीमध्ये बघितल्या जातात. यानंतरच्या काही भागांमध्ये आपण राहू आणि मंगळ या दोन ग्रहांच्या युतींचा अभ्यास करू. तुर्तास इतकं, धन्यवाद.